घडामोडी श्वास चालू घडामोडींचा शहर विकासासाठी सामर्थ्य आमदार संग्राम जगतापांचे रेणुका मातेला साकडे केडगावच्या प्रभाग सत्रामध्ये नागरिकांचा प्रचार फेरीस उत्स्फूर्त प्रतिसाद गेल्या दहा वर्षांपासून केलेल्या कामांनी नगरकरांची सेवा केली आहे सेवा माझ्या हातून भविष्यातही घडावी यासाठी रेणुका माते मला शहर विकासासाठी सामर्थ्य दे असे साकडे माहितीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केडगावच्या कुलस्वामी रेणुका मातेच्या चरणी केली असे साकडे माहितीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केडगावच्या कुलस्वामींनी चरणी घातले शहर व केडगाव उपनगर भागातील नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी जी कामे केली आहे त्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि चे समाधान दिसत आहे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंदाने केलेल्या कामाचे चीज झाल्याचे समाधान मला आज केडगाववरांनी दिले आहे यापुढील काळातही अशी सेवा करण्याची संधी मिळावी अशी प्रार्थनाही आमदार जगताप यांनी रेणुका माता चरणी केली विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केडगावच्या रेणुका माता देवी मंदिरात दर्शन घेतले प्रभाग क्रमांक मधील परिसरात प्रचार फेरी काढून आमदार जगताप यांनी मतदारांशी संवाद साधला यावेळी माजी नगरसेवक मनोज कोतकर सुनील कोतकर जालिंदर कोतकर पोपट कराळे संजय लोंढे मनोज कराळे राजेश भालेराव महेश गुंड संभाजी सातपुते साहेबराव विधाते धनंजय जामगावकर पंकज जागीरदार राजेंद्र सातपुते गणेश नन्नवरे राहुल कांबळे सूरज कोतकर आदींसह माहितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते तर ठिकठिकाणी आमदार जगताप यांचे नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले यावेळी माजी नगरसेवक कोतकर म्हणाले आमदार संग्राम जगताप यांनी केडगावचे मूलभूत प्रश्न सोडवण्याबरोबरच केडगावचे सर्व मुख्य रस्ते अंतर्गत रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरणाचे काम ड्रेनेज लाईन पथदिवे नियमित पाणी पुरवठा आदी प्रमुख कामे मार्गी लावली आहेत तर मध्ये उद्याने खेळाची मैदाने मंदिराचे सुशोभीकरण युवकांच्या रोजगारीचा प्रश्न आमदार संग्राम जगताप यांच्या विकास कार्यातून केडगाव मधील नागरिक सुखाने राहत आहेत याशिवाय नागरिकांच्या संकट काळात आमदार जगताप हे 24 तास उपलब्ध असल्याने ते केडगावच्या नागरिकांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत त्यामुळे या निवडणुकीत केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने संग्राम जगताप यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना मतदान करून बहुमताने निवडून आणतील यात शंकाच नाही या परिसरातील अमित नगर ताराबा कॉलनी एकता कॉलनी चिपाडीमाळा भागात प्रचारा दरम्यान ठिकठिकाणी नागरिकांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत जगताप यांचे स्वागत केले यावेळी रोहित कोतकर सुमित लोंढे सोन्याबापू घेबुड संकेत वाघमारे सुभाष साळुंखे बच्चन कोतकर वैभव कदम विजय सुंभे चंद्रकांत पाडोळे पोपट कराळे सुजय मोहिते माऊली जाधव जितू गायकवाड सचिन माताडे कृष्णा लांडे अतुल मकासरे दीपा भांडारी मनीषा बाविस्कर शीतल नन्नवरे लाटे काकू चव्हाण आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रचार फेरीत आशा निंबाळकर अरुणा गोयल सुजाता कदम संगीता ससे लता पठारे मनोज नन्नवरे अक्षय कांबळे दत्ता खैरे शरद थुबे सुमित लोंढे आदींसह नागरिक उपस्थित होते आज करू चालू आज केळगाव इथे संग्राम भैया यांच्या प्रचारानिमित्त भाजप आरपीआय राष्ट्रवादी शिवसेना आणि बहुजन आघाडी असे सगळे आम्ही एकत्र होतो एकत्र होतो आणि प्रचाराची आज इतकी जोरदार सुरुवात खेडगावमधून देवी मंदिरापासून झालेली आहे पहिली एक फेरी झालेली आहे खेळगावमध्ये केळगाव वेस्ट ते शाहू नगरपर्यंत त्यावर पण चांगला प्रतिसाद फेरीला भेटलेला आहे लोकांचा पण प्रतिसाद आहे भैयांना आणि संग्राम भैया प्रचंड माताने पन्नास हजाराच्या पुढे लीडणी येतील हे मला खात्री आहे आणि त्यांनी खेळला विकास केळगावमध्ये रस्ते असतील काही सभागृह असतील त्या माध्यमातून आणि छोटे मोठे करोनाच्या काळात जे कामं केलीत करोनामध्ये ज्या लोकांना मदत केलेल्या आहेत आत्ता लाडके बहीण फॉर्म भरण्यासाठी पण त्यांच्या ऑफिसने भरपूर मदत केली आहे त्यामुळं लाडक्या बहिणीमुळे आज भैयांना भरपूर मतदान असं होणार आहे आणि भैया शंभर टक्के निवडून येतील अशी खात्री आहे भाजपच्या वतीने मी सांगू शकतो विश्वास जुना राम भैया विश्वास जुना महायुतीचा विजय असो मध्ये राहतो आम्ही आमच्या कडे बरेचसे ड्रेनेज रोड रस्ते बरेचशे सुविधा संग्राम भैया दादा यांनी सर्व प्रकारचे कामे विकसितपणे नीट पार पाडले आहेत तरी त्यांनी आतापर्यंत कुठे आमच्या कामात विस्तृतपणे येऊन दिलेला नाही तरी सर्व आम्ही महिला कडगावमध्ये ग्रामस्थ महिला किंवा आमच्या सर्व सहकारी महिला दादांना पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांना भरभरून मताने सहकारी विजय करू धन्यवाद आज केडगाव येथे मान्य आमदार संग्राम भाय्या यांच्या प्रचार फेरीनिमित्त आम्ही मध्ये जमलेलो आहोत आपल्या नगर शहराला आज सर्वसमावेशक असं काम करणं नेतृत्व लाभलंय मध्ये जवळपास शंभर कोटचा निधी असेल लिंक रोडचा असेल खान्ना मार्केट रोड असेल शाहू नगर रोड असेल अंतर्गत रस्ते असतील नगर शहराच्या बरोबरीने केडगाव उपनगरालाही त्यांनी निधी दिलेला आहे नगरच्या वेगवेगळ्या भागात त्यांनी उद्यानांसाठी आठ उद्यानं मंजूर केलेले आहेत तसेच स्पोर्ट्स स्टेडियम असेल आपल्या भागात असेल अरुणोदय सारसनगरचं स्पोर्ट्स स्टेडियम सावडी भागात स्पोर्ट्स स्टेडियम तसेच हॉस्पिटल आहे बोरडगाव रोडला हॉस्पिटलचं काम चालू आहे सत्तर कोटचं तिकडं सावडीमध्ये पण आरोग्य केंद्राचं काम चालू आहे म्हणजे सर्व भागात शालेय शिक्षण आसन आरोग्य आसन क्रीडा असेल पार्क पार्कसाठी पन्नास एक कोट त्यांनी निधी प्रस्तावित केलेला आहे त्याचे पंधरा वीस कोट पहिले वर्ग झालेला आहे म्हणजे जीवनात जी ज्या ज्या गोष्टी आवश्यक त्या वेगवेगळ्या विभागासाठी वे वे त्यांनी काम केलं आहे वेगवेगळ्या खात्यांसाठी निधी आणून सर्व समावेशित विकास करण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे असं नेतृत्व आपल्याला यापूर्वी लाभलं नव्हतं की पूर्वी लाभेल असं दिसत नाही त्यामुळे या नेतृत्वाच्या मागे आपण सर्वांनी बहुमतानी मतदान देऊन त्यांना विक्रमी मताधिक्याने विजय केला पाहिजे विश्वास जुना संग्राम भैया विश्वास जुना संग्राम भैया राष्ट्रवादी काँग्रेस भाजपा युतीचा करू शाल माझ नाव सचिन नवनाथ माने पानार खेडगाव शासनगर बाई यांची आज आमच्या इकडे रॅली आलेली आहे बाई यांचा प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे काम चांगले आहे आमच्या सगळ्या महिलांनी त्यांचा सपोर्ट आहे बाईंच्या कामाबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो आमचे अजितदादा खोतकर आणि मनोज दादा खोतकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व महिला आणि आम्ही भाईयांना सपोर्ट करणार आहे प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर